आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा वायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. देशातील वस्त्रोद्योगामध्ये होत असलेले तांत्रिक बदल व पोषक वातावरण याचा फायदा इचलकरंजीतील वस्त्रोद्योग वाढीस व इचलकरंजीतील सर्वसामान्य जनतेला मिळेल असा विश्वास कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे खासदार धैर्यशील माने यांनी टेक्स्पोजर दोन हजार चोवीस येथे भरवण्यात आलेल्या वस्त्रोद्योग प्रदर्शनामध्ये व्यक्त केला. इचलकरंजी येथे भरवण्यात आलेल्या Rotary Club of Ichalkaranji Central व डी के टी ई सोसायटीचा टेक्स्टाईल अँड इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूट यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेले टेक्स्पोजर दोन हजार चोवीस यंत्रसामुग्री प्रदर्शन पंचरत्न सांस्कृतिक भवन इचलकरंजी येथे दिमाखदार सोहळ्यामध्ये विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालं. या प्रदर्शनाच्या अध्यक्षीय मनोगतात बोलताना आमदार प्रकाश आवाडे म्हणाले की या प्रदर्शनामध्ये संपूर्ण देशातील विविध राज्यातील मोठ्या नामांकित कंपनीचे प्रतिनिधी मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले आहेत. तसेच परदेशातील Japan, Germany, Switzerland, Italy, Belgium, चीन इत्यादी देशातील वस्त्रोद्योगात नामांकित कंपन्यांनी सहभाग घेतलेला आहे. या प्रदर्शनात अद्ययावत मशिनरी तसेच तंत्रज्ञानाची देवाणघेवाण होणार असून त्याचा फायदा हा इचलकरंजीतील सामान्य वस्त्रोद्योग धारकास मिळेल असा ठाम विश्वास व्यक्त केला. टेक्स्टाईल कमिशनर श्रीमती रूपराशी यांनी या प्रदर्शनामुळे नवीन तंत्रज्ञान मिळणार असून वस्त्रोद्योगास चालना मिळणार असून इचलकरंजीसारख्या ठिकाणी टेक्स्पोजर दोन हजार चोवीस यंत्रसामुग्री प्रदर्शन भरवल्याबद्दल आयोजनाबद्दल डी के टी ई व Rotary Club of Ichalkaranji Central यांचं अभिनंदन केलं. रोटरी डिस्ट्रिक्ट तीन हजार एकशे सत्तरचे प्रांतपाल नासिर बोरसदवाला यांनी बोलताना सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून डी के टी ई व Rotary Club of Ichalkaranji Central यांच्या संयुक्त विद्यमाने इचलकरंजी शहरात आयोजित करण्यात आलेले वस्त्रोद्योग क्षेत्रातील भव्य प्रदर्शन टेक्स्पोजर दोन हजार चोवीस यंत्रसामुग्री या प्रदर्शनासाठी मिळालेला प्रतिसाद पाहून समाधान व्यक्त केलं. या प्रदर्शनामुळे भविष्यात इचलकरंजी व आसपासच्या परिसरात वस्त्रोद्योगातील अद्ययावत तंत्रज्ञान मिळणार असून त्यामुळे वस्त्रोद्योग वाढीस चालना मिळणार आहे.
या प्रदर्शनाच्या वेळी वस्त्रोद्योगासाठी उपयुक्त व वस्त्रोद्योगातील सखोल माहिती असणारे स्मरणिकेचं प्रकाशन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालं. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, माजी आमदार सुरेश हळवणकर, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधी यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचं स्वागतपर मनोगत डीकेटीईच्या मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे यांनी केलं. प्रोजेक्ट चेअरमन पुरुषोत्तम बोरा यांनी प्रास्ताविक केलं. आभार रोटरी क्लब सेंट्रलचे अध्यक्ष नितीन कुमार कस्तुरे यांनी मानले. यावेळी डीकेटीईचे ट्रस्टी सुनील पाटील, रवी आवाडे, डीकेटीईच्या संचालिका प्राध्यापक doctor L S Admuthe, deputy director प्राध्यापक doctor U J Patil, Rotary मानव सेवा ट्रस्टचे अध्यक्ष Amrish Sarda, project co chairman Ajay Jakhotia, secretary Suresh Roje, Om Bharadia आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अक्षय जोखोटिया यांनी केलं. दिनांक दहा जानेवारीपर्यंत वस्त्रोद्योग यंत्रसामुग्री प्रदर्शनाचा उद्योजक, यंत्रमागधारक, कारखानदार, व्यावसायिक, मशिनरी सप्लायर्स, वस्त्रोद्योग तंत्रज्ञ, संशोधक, वस्त्रोद्योग शिक्षण तज्ज्ञ व विद्यार्थी यांनी सहभागी होऊन व प्रदर्शनास भेट देऊन या संधीचा लाभ घ्यावा, असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलं. सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोहरा मार्केट, इचलकरंजी. फोन नंबर बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.